कृषीप्रधान भारताची शक्ती वसली आहे ती निसर्गाच्या सावलीत वसलेल्या गावकुसात. किल्ले भटकंतीच्या वाटेवर या प्रजासत्ताक दिनी माझी भेट होती गडाच्या कुशीत असलेल्या टुमदार चावंड गावी. सव्वीस जानेवारी या दिवशी शाळेत काय असतं असा सोपा प्रश्न विचारला तर शहर आणि गावात उत्तर वेगळं मिळतं. शहरातील स्टुडंट्स म्हणतात शाळेला सुट्टी, तर गावातील विद्यार्थी दिमाखाने हजर होतात ध्वजवंदनाला. चावंडचे हे ध्वजवंदन प्रतीक आहे देशाच्या आत्म्याशी विलीन झालेल्या ग्रामसंस्कृतीचे. शकुनाचा नारळ आजही फुटतोय, झेंड्याला आजही दिमाखाने सलामी आहे. उंचावलेल्या नजरा आशेने तिरंग्याकडे पाहतायत. या नजरांना आशा आहे प्रगतीची. सहासष्ट वर्षाच्या प्रजासत्ताक देशाची बालप्रजा उत्स्फूर्तीने गौरवाचे ललकार देते. हे इन्कलाब जिंदाबाद त्या इन्कलाब जिंदाबादपेक्षा वेगळे नाहीत. यांना इन्कलाब हवा आहे प्रगतीचा. स्वराज्याचा वारसा असलेल्या या डोंगरदऱ्या संचलन करत तयार आहेत. एक नवा आशावाद निर्माण करत निघता निघता कानावर पडणारे हे शब्द रोमांच उभे करून गेले.
संतांचा हा देश सोयला पीडित दुखितांचा, वीरांचा हा देश आक्रमण रक्षक दीनांचा. तळपत राहील सदैव जोवर चंद्र सूर्य हे खडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनादती चौघडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनादती चौघडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनादती चौघडे.